वेळेचे महत्व. स्पर्धक क्रमांक 11 प्रचिती Prashant Deshmukh, सरनोबत नेताजी पालकर विद्यामंदिर चौक, इयत्ता पाचवी, विषय आहे वेळेचे महत्व.
ठरलेल्या वेळेप्रमाणे शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या पायथ्याशी आलेले, पण अजूनही नेताजी पालकर आपल्या सैन्याची तुकडी घेऊन पन्हाळ्याच्या पायथ्याशी आले नव्हते. आता जर सकाळ झाली तर आपल्याला पन्हाळा घेता येणार नाही, म्हणून राजांकडे जे मोजके सैन्य होते 2000, ते घेऊन त्यांनी पन्हाळ्यावर चढाईला सुरुवात केली. पण काय माहिती कुठून तरी शत्रूला सुगावा लागला आणि शत्रूकडून प्रतिहल्ला झाला. त्याच्यात राजांचे 1000 सैनिक मारले गेले. उरलेल्या हजारांना घेऊन राजांनी विशाळगड गाठला. दुसऱ्या दिवशी नेताजी पालकर विशाळगडावर आले. राजे चिडलेले होते. राजांनी चिडून विचारले, समयासी कैसे पावला नाही, म्हणजे वेळेत का पोहोचला नाही? नेताजी पालकरांकडे काही उत्तर नव्हतं. त्यांचं सरनोबत पद काढून घेतलं. आपण पन्हाळा जिंकू शकले नाही याचं एकमेव कारण म्हणजे नेताजी पालकर वेळेत पोहोचू शकले नाहीत. नमस्कार, मी प्रचिती Prashant Deshmukh, विषय मांडते वेळेचे महत्व. मित्रांनो, ही वेळेचे महत्व सांगणारी किती छान वाक्य आहेत बघा ना. एका वर्षाचं महत्व तुम्ही एखाद्या नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा. एका महिन्याचं महत्व तुम्ही ज्या आईने 8व्या महिन्यात आपल्या मुलाला जन्म दिलेला आहे अशा एका आईला विचारा. एका आठवड्याचं महत्व तुम्ही साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा. एका दिवसाचं महत्व तुम्ही रोजंदारीवर काम करणाऱ्या एखाद्या कामगाराला विचारा. एका तासाचं महत्व तुम्ही मराठीचा पेपर लिहिणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याला विचारा. एका मिनिटाचं महत्व तुम्ही ज्याची नुकतीच ट्रेन चुकलेली आहे अशा एका प्रवाशाला विचारा. एका सेकंदाचं महत्व तुम्ही जो नुकताच अपघातातून वाचलेला आहे अशा एका माणसाला विचारा. आणि एका मिली सेकंदाचं महत्व तुम्ही ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक गमावलेल्या एखाद्या धावपटूला विचारा. मित्रांनो, आपल्याला पैशाने गाडी विकत घेता येऊ शकते, बंगला बांधता येऊ शकतो. आपल्याला पैशाने जगातल्या अनेक गोष्टी विकत घेता येऊ शकतात, पण आपल्याला पैशाने वेळ विकत घेता येऊ शकत नाही. आपल्या आयुष्यातून गेलेली वेळ किंवा दुसऱ्याच्या आयुष्यातून गेलेली वेळ आपल्याला पैशाने कधीच परत आणता येत नाही. मला असं वाटतं की आपल्या भारतातल्या लोकांना अजूनही वेळेचे महत्व समजलेले नाहीये.
तुम्ही लग्न समारंभात जातच असाल, तिथे भटजी माईकवरून सांगत असतात, नवरी मुलीच्या मामाने नवरी मुलीला स्टेजवर घेऊन यावे. मला लहानपणी प्रश्न पडायचा, हा नवरी मुलीचा मामा नेमका लग्नाच्या वेळेत जातो तरी कुठे? मग मला नंतर समजलं, याच्यात त्या नवरी मुलीच्या मामाचा काही दोष नसतो. तिकडे नवरी मुलीच्या मैत्रिणी तिचा मेकअप करण्यासाठी तिला तिकडे थांबून घेतलेला असतो, म्हणून तिला यायला उशीर होतो. मित्रांनो, पण हा विनोदाचा भाग सोडाच, तिथे जे हजारो लोक लग्नासाठी जमलेली असतात त्यांचा वेळ त्या नवरी मुलीच्या मेकअपमुळे वाया जातो. तुम्हाला जर वेळ साधण्याचं एक उत्तम उदाहरण पाहिजे असेल तर T20 world कपची फायनल, सूर्यकुमारने घेतलेला तो झेल, त्याने तेव्हा बरोबर तिथे ती वेळ साधली. तिने तो बॉल हवेत उडवला. तो बॉल फक्त 5 ते 7 सेकंदच हवेत राहिला असेल. तेवढ्या वेळात त्याने सीमारेषेच्या बाहेर येऊन सीमारेषेच्या आतमध्ये जाऊन तो झेल पकडला. म्हणूनच आपण T20 world cup जिंकलो आणि तेव्हा त्यांनी बरोबर तिथे ती वेळ साधली. लहानपणी प्रत्येक मुलाला वाटतं आई वडिलांनी आपल्याला वेळ द्यावा, पण त्यावेळेस आई वडील पैसे कमवण्यात गुंग झालेले असतात. मग मुलं मोठी होतात. आता आई वडिलांना किती वाटलं की आपल्या मुलाला कडेवर उचलून घ्यावं, तरी ते घेऊ शकत नाहीत, कारण की त्या त्या गोष्टी ती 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 एक वेळ असते. जपानमध्ये एक डॉक्टर त्यांच्या हॉस्पिटलमध्ये अगदी वेळेतच यायचे, पण एके दिवशी त्यांना 5 मिनिट उशीर होतो. तेव्हा त्यांची सिस्टर त्यांना गमतीने विचारते, डॉक्टर साहेब, तुम्हाला आज यायला 5 मिनिट उशीर झाला. तेव्हा डॉक्टर शांतपणे म्हणतात, काल जो बॉम्ब हल्ला झाला त्याच्यात माझं अख्खं कुटुंब मारलं गेलं. त्यांची अंत्यविधी पार पडून मी लगेच इथे आलो, म्हणून मला यायला 5 मिनिट उशीर झाला. मित्रांनो, अशी वेळेचे महत्व पाळणारे जी माणसं ज्या देशात असतात तो देश नक्कीच प्रगती करतो. तुम्हाला आणि मला वेळेचे महत्व समजलेलेच आहे, म्हणून आपण वेळेत उठूया, वेळेत जेवूया, वेळेत खेळूया, वेळेत अभ्यास करूया, वेळेत शाळेत येऊया. आपण सगळ्या गोष्टी वेळेतच करूया. मला असं वाटतं की आता शेवटची बेल होणारच आहे. तुम्हाला आणि मला वेळेचे महत्व समजलेलेच आहे, म्हणून मी वेळेतच थांबते. धन्यवाद.
स्पर्धक क्रमांक 12 आदित्य राहुल लोखंडे, जनता विद्यालय.
प्रथम क्रमांक, लहान गटाचा प्रथम क्रमांक इयत्ता पाचवी ते सातवी, कुमारी प्रचिती प्रशांत देशमुख. कुमारी प्रचिती प्रशांत देशमुख, सरनोबत नेताजी पालकर विद्या मंदिर चौक. लहान गट इयत्ता पाचवी ते सातवी, प्रथम क्रमांक कुमारी प्रचिती प्रशांत देशमुख, सरनोबत नेताजी पालकर विद्या मंदिर चौक. पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी तिला गौरवण्यात येतं.
मोठा गट इयत्ता आठवी ते दहावी, इयत्ता आठवी ते दहावी मोठा गट. उत्तेजनार्थ Arya Mangesh Jadhav, TNM public school Asroti, Arya Mangesh Jadhav. त्यानंतर उत्तेजनार्थ Anushka Bharat More, Vivekananda English medium school Wavoshi, Anushka Bharat.